शेतकरी महिला पत्रकारांवरील अन्यायाविरोधात महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेची धडक मोर्चाबांधणी. शेतकरी महिला पत्रकार आणि जागरूक वसईच्या संपादिका सोनल महाडिक यांच्या सुरक्षितता आणि न्यायासाठी महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना रस्त्यावर उतरली आहे. कुळविहित जमिनीच्या न्यायालयीन वादात तहसील कार्यालयाच्या आदेशानुसार पंचनाम्याच्या वेळी महाडिक यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. तसेच त्यांच्या पुराव्यांकडे दुर्लक्ष करून केले गेलेले कथित खोटे पंचनामे ही बाब संघटनेच्या निदर्शनास आली आहे. सोनल महाडिक यांनी पंचायत सदस्य आणि पोलीस पाटील यांनी योग्य माहिती न घेता व राजकीय दबावाला बळी पडून चुकीचे पंचनामे केले असल्याचा आरोप केला आहे. पत्रकार संरक्षण कायद्याचे उल्लंघन करून महिला पत्रकारांना लक्ष्य केल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेने व्यक्त केला आहे. संघटनेतर्फे 11 एप्रिल 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन देऊन कायदेशीर संरक्षण, योग्य तपास व न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली होती. तसेच भविष्यात सोनल महाडिक यांच्यावर अन्याय अथवा दबाव आणण्याचा प्रयत्न झाल्यास संघटना कायदेशीर लढ्यात त्यांना समर्थन देणार असल्याचे पत्राद्वारे स्पष्ट करण्यात आले होते. या निवेदनानंतर 20 नोव्हेंबर 2025 रोजी वडवली ग्रामपंचायतीत विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्यात आली होती. मात्र कोरम अपुरा असल्याने सभा तहकूब करण्यात आली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व पत्रकारांनी ग्रामसेवक, सरपंच आणि पंच या सदस्यांची भेट घेत अर्जातील मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली. या चर्चेनंतर ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी 27 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या पुढील ग्रामसभेत कोणत्याही राजकीय दबावाशिवाय निष्पक्ष निर्णय घेतला जाईल आणि निर्णयपत्र संघटनेला प्रदान केले जाईल असे आश्वासन दिले. या संघर्षाबाबत प्रतिक्रिया देताना संघटनेचे अध्यक्ष भालचंद्र होलम म्हणाले, पत्रकारांवर अन्याय, धमक्या आणि दबाव सहन केला जाणार नाही. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याची गळचेपी हा समाजावरील आघात आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी भालचंद्र होलम, जयप्रकाश शर्मा, शहनाज शेख, श्रीधर पाटील, नितीन ठाकूर, VP Singh, Machhindra Chavan आणि संदेश कशीद उपस्थित होते. आता सर्वांचे लक्ष 27 नोव्हेंबरच्या ग्रामसभा निर्णयाकडे लागले असून पत्रकार समुदायात या प्रकरणाबाबत चिंता आणि सतर्कता वाढली आहे.